N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री राऊत, प्रसूती, स्त्रीरोग व वंध्यत्व तज्ज्ञ. PCOS म्हणजेच polycystic ovarian syndrome हा एक आजार नसून ही एक कंडिशन आहे ज्यामध्ये तुमच्या हार्मोनलचं असंतुलन होतं. तर त्यामध्ये मुख्यतः FSH, LH आणि टेस्टोस्टेरॉन ह्या हार्मोन्सचं असंतुलन होतं. जी प्रभावित स्त्री असते तिच्या अंडाशयामध्ये साधारण 12 ते 13 बीजकोश असतात. तर यामागे असं विशिष्ट असं कारण नाही आहे, तर काही कारणं आहेत की ज्यामुळे PCOD होऊ शकतं. तर यामध्ये अनुवंशिकता, लठ्ठपणा, ताणतणाव किंवा तुमचं जी बिघडलेली आहारशैली आहे, फास्ट फूड आहे, पिझ्झा, बर्गर ह्यासारखे पदार्थांचं अतिसेवन केल्यामुळे लठ्ठपणा वाढून तुमच्या हार्मोन्सचं असंतुलन होतं. तर याचे लक्षणं असे आहेत, अनियमित रजप्रवृत्ती होणे म्हणजेच तुमची इरेग्युलर सायकल असेल किंवा पाळी दरम्यान कमी स्राव जाणे, लठ्ठपणा वाढणे किंवा हिरुसिटिझम म्हणजे तुमच्या अप्पर लिप्सवर किंवा पोटाच्या भागावर केस येणे, चेहऱ्यावर पुरळ येणं, वंध्यत्व ह्यासारखे असे अनेक लक्षणं यामध्ये दिसून येतात. तर याचे उपचार जर पद्धती बघितली तर औषध उपचारापेक्षा तुमचं जे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आहे ते करणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही नियमित व्यायाम करायला हवा, तुमची आहारशैली ही व्यवस्थित असावी, संतुलित आहार असावं, तुमचं वजन हे आटोक्यात असावं आणि ह्या सगळे जर तुम्ही एकत्रितपणा केला तर PCODला आपण कमी करू शकतो. आणि PCODमध्ये वंध्यत्व हा एक नकारात्मक इम्पॅक्ट दिसून येतो, म्हणजे बरेचदा PCODच्या पेशंटमध्ये वंध्यत्व हे दिसून येतं. तर यासाठी तुम्ही जर तुमच्या वंध्यत्व तज्ज्ञांचा किंवा चांगल्या वंध्यत्व तज्ज्ञांचा सल्ला घेतला तर PCODमध्ये देखील तुम्ही प्रेग्नेंट राहू शकता. तर यासाठी काळजी करण्याचं कारण नाही. एक चांगल्या वंध्यत्व तज्ज्ञांचा सल्ला व त्याद्वारे जर तुम्ही योग्य उपचार केला तर निश्चितच प्रेग्नन्सी राहू शकते. धन्यवाद.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल.
N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।